नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मस्त असं कोकणातलं औषधी एक फळ घेऊन आलेली आहे. या फळाचं नाव आहे बिमला. तर बिमला हा फळ आहे ना एकदम औषधी आहे. याचे गुणधर्म बोलायला तर खूप आहेत, पण कुणाला माहिती आहे कुणाला नाही माहिती आहे. आपण कधी कधी बघतो ते फळ, पण ते आपण बनवत नाही. तर तुम्ही जर ह्याचे फायदे ऐकला तर नक्की हे तुम्ही याचं लोणचं नक्की करून पाहाल आणि एकदम मस्त अशी रेसिपी आहे. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर बिमला तर मी घेतलं चांगलं स्वच्छ आधी धुवून घेतलं, त्याला मी कट करून घेते. तर आता तुम्हाला मी त्याचे ना फायदे जरा सांगते थोडक्यात. तर बिमला फळ हे ना उष्णता कमी करण्यास खूप मदत करते, पित्त शांत करण्यास सुद्धा मदत करते, आपल्या पोटातली जी जळजळ वगैरे असते ना ती पण कमी करण्यास मदत करते, त्वचेवरती डाग, परत खाज येणे चेहऱ्यावर, यावर पण आराम मिळवण्यास पण मदत करते. फळामध्ये ना व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास पण मदत करते. बिमला फळात फायबर असते, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास सुद्धा मदत करते. बिमला फळाचा रस जर उच्च दाब कमी करण्यास सुद्धा मदत करतो. बिमला फळाचा रस आपण खोकला, ताप कमी करण्यास सुद्धा मदत करतो. त्याचप्रमाणे हे फळ आहे ते मधुमेह नियंत्रण करण्यास सुद्धा मदत करते. बिमला फळाचा रस जर चेहऱ्यावरील मुरम कमी करण्यास सुद्धा मदत करते. बिमला फळ हे ना आपल्याला रक्त शुद्ध करण्यास सुद्धा मदत करते. तर ह्या फळाचे ना खूप सारे असे फायदे आहेत. आणि आपण काय करतो की हे फळ, आणि हे फळ खूप आंबट असतं आणि हे आता मी जरा कोवळी आहेत तर ह्याच्यापेक्षा जरा जून झाले की खूप आंबट होतात. आणि आपण काय करतो की हे आंबट असल्यामुळे मुलांना देत नाही, तर नका देऊ मुलांना, पण थोडंसं आपण द्यायला काही हरकत नाही, कारण खूप फायदेशीर हे औषधी आहे. त्याच्यामुळे ना मुलांना हे नक्की फळ द्या खायला, थोडं द्या, थोड्या प्रमाणात द्या, पण मोठ्या माणसाने याचं सेवन नक्की करावं, स्त्रियांनी तर नक्कीच सेवन करावं. खूप छान आहे फळ. बघा याचे फायदे म्हणजे बोलाल तर तुम्ही कपड्यांवरचे डाग काढण्यासुद्धा पण हे मदत करतं. त्याच्यामुळे आपल्या देवघराची जी भांडी असतात पितळेची ती पण घासण्यासुद्धा ही मदत करते, त्याच्यामुळे भांडी पण स्वच्छ निघतात. आता मी ह्या रेसिपीमध्ये काय काय घातलं नाही हे मी तुम्हाला सांगितलं नाही, फक्त मी तुम्हाला धुतले, कट केले हे तुम्हाला सांगितलं. तरी भेंडीसारखे असे कट करून घ्यायचे गोल गोल, किंवा तुम्हाला असे बारीक कापायचे तर बारीकही कापू शकता. आता त्याला कापून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये ना एक वाटी असं मस्त मोठी वाटी एक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गूळ घातला आहे, त्याच्यामुळे जरा आंबटपणा त्याचा कमी होतो, त्याच्यामुळे मी एक वाटी गूळ घेतला आहे. तो चांगला पहिले गॅसवर कढई ठेवून चांगली गरम केली, त्याच्यानंतर त्याच्यात गूळ घातले. गूळ घालताना गॅस बारीक करायचा आणि थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे, त्याला असं काही पाक वगैरे करायची गरज नाही. मेल्ट झाल्यानंतर आपल्याला घालायचे आहेत बिमलाचे बारीक तुकडे केलेले घालायचे. तर बिमलाला ना पाणी खूप सुटतं, त्याच्यामुळे त्याला ना जरा वेळ लागतो शिजायला. तर तुम्हाला जर याचं तिखट लोणचं जर करायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी याचं तिखट लोणचं पण करून दाखवेल. त्याला काय आपल्याला अशी उकळायची वगैरे गरज नाही, फक्त एक जरा थोडंसं टिप्स आहेत ते तुम्हाला मी नक्की सांगेन. तर आता ना हे चांगलं असं म्हणजे त्याला ना खूप म्हणजे पाणी त्याचं चांगलं सुकवून द्यायचं. त्याच्यानंतर काही मसाले त्याच्यात ॲड करायचे. तर मी थोडं मीठ घातलेलं आहे, तर चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. आणि परत त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट मी बेडकी मिरची घातलेली आहे. तर मुलांनी जर कधी खाल्लं वगैरे तर तिखट ते खात नाही, त्याच्यामुळे मी बेडकी मिरची घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही त्याच्यात काळी मिरीसुद्धा घालू शकता थोडीशी. आता नंतर बेडकी मिरची घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी घातलेले दालचिनी, लवंग घातलेले. तर दालचिनीचे 2-3 तुकडे घेतलेले, लवंग 4-5 घेतलेले आहे, त्यामुळे वास चांगला येतो आणि छान लागतं. ह्याच्यामध्ये पाहिजे तुम्ही वेलची पण अशी ठेचून घालू शकता, त्यामुळे असं मुरंबासारखी टेस्ट पण येऊ शकते. आणि थोडीशी हळद घालायची आहे, पाव चमचा थोडीशी, आणि थोडं हिंग घालायचं, म्हणजे हे लोणचं जास्त दिवस टिकू शकेल म्हणून. आता हे सगळं घालून झाल्यानंतर ना चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि थोडंसं ना ते कळणार जरा घट्टपणा आलं की आपण ते गॅस बंद करायचं आहे. यामध्ये तुम्ही मोहरीची डाळ घालू शकता, थोडीशी मेथी पण घालू शकता, पण मी एवढं काही घातलेलं नाही, थोडंसं असं थोड्या प्रमाणातच केलेलं आहे. आणि मस्तपैकी असं हे छान असं मुरंब्यासारखं हे लोणचं झालेलं आहे आणि आंबट, थोडंसं तिखट आणि खूप छान टेस्ट आहे. तर आता चांगलं ना हे लोणचं चांगलं थंड करून घ्यायचं. जरा घट्टपणा आला की आपण हे काचेच्या बरणीमध्ये किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या बरणीमध्ये तुम्ही भरून टाकायचं आहे. आणि मस्तपैकी असं ना हे जरा याला एक होऊन द्यायचं, 1 किंवा 2 दिवस होऊन द्यायचं आणि मस्तपैकी खायला रेडी. आता पण हे खायला रेडी आहे, मस्त आहे लोणचं. जर जास्त जे टिकवायचं असेल तर त्याला होऊन दिलं तर अतिउत्तम आहे. तर हे लोणचं जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या channel ला लाईक करा आणि ही रेसिपी भरपूर लोकांना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या channel वर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. आणि जर तुमच्याकडे हे फळ भेटत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या फळाला तुमच्याकडे काय बोलतात हे पण मला नक्की सांगा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.